अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 23 जानेवारी गुरुकृपा या विषयीचा भाग पाहण्या अगोदर आपण श्री गुरुस्तुती करीत आहोत. श्री गुरु कृपेने आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडतो. मात्र चला तर आपण त्यांच्या स्तुतीनेच आरंभ करू. उठता बसता कार्य करिता, जप पठण करिता, गप्पा गोष्टी करिता गुरु परता न विसरावे. या सकल क्रियेत गुरु असावा ओतप्रोत. हे अनुसंधान भगवंता प्रत शतप्रत पोहोचतसे. मी टिकवेन अनुसंधान ऐसा करावा निश्चय जाण. प्रवाहाविरुद्ध पोहून अनुसंधान ऐसे ते. आठव दे दातारा कृपा करा करुणा करा, वाहू दे करुणेचा झरा उदारा कृपावंता. तू तर पाहतो अवघ्या जगताचे, त्याच जगतामधील आम्ही जीवसाचे. तहानेलेले तव कृपेचे साचे आम्ही तव भक्त. ऐसे असता आम्हासी वाऱ्यावरी का सोडीशी, हा विश्वास आम्हासी सत्यासी बोलतो आम्ही. याच विश्वासे हाती लेखणी, राहू दे सातत्ये गुणी लेखणी. उणी पडवणे दोन्ही काही त्याचे निकारणी. उणे पडोने दिसी चक्रपाणी, कर धरोनी लिहिसी त्वा. आपल्या माणसाच्या वेदना सखा म्हणून जाना, कसाही असो जाना तयाना म्हणती कसाही जरी. जल जैसे जलचरा अथवा येवो वनचरा, व्याघ्र पशु पक्षी चराचरा कृपावरा समसमा. ज्याचे वेड त्याला गोड, ऐसी असती विषयी गोड.
व्यसनाची चढाओढ चिलमीशी चूड सातिथ्ये, तैसी असावी हरिभजनी प्रीती, धरी रे हृदयी तुझ्या प्रती, हेच शिकविती प्रीती गुरु तव प्रती रे. ओढ असावी ईश्वराची, मग गरज वाढते तया प्राप्तीची, तळमळ तळमळ नित्याची लाभाची गोष्ट करी. गुरु पाहो जाता क्षणा माझी ईश्वर वाटे तत्वता, ही चाली अलौकित्वाची खूण तत्वता, या परता देव नसे. नमो सद्गुरु विश्वरूपा यशवंता चित स्वरूपा, निर्धारू मी कवण्या रूपा रूपा अव्यय्या तू. तूची वेद वक्ता सकळ शास्त्रा युक्तिदाता, परिवेद शास्त्रार्थ संमत्ता तुझ तत्वता न बोलवे. यशवंता पावले तुझे सर्व काही, आता भाव तुझा नको लवलाही, तूच संचरला काहीच्या बाही, जो तूही तूही सर्वत्र. आता गुरु जागरणा विषय दुजा नाही जाणा, लाभ होय क्षणा क्षणा गुरु नारायणा अंतर्नेदी. धर्माची तू मूर्ती सकळ गुरु तव हाती, पाप पुण्याशी निश्चिंती भीती काया महाती. मूर्ती पाहो जाता तव नयन, पाळीन तव तव शब्द वचन, तुझेच नाम ओठी जाण काय मागू जाण सकळ तुझ. गुरुराया पूर्वी आस मान द्यावा विनंतीस, करू नये उदास ग्रंथास आशीर्वाद नेकी. देह देह काय खरा हाता पायाचा पसारा, जैसे बुजगावना चोरा पाभरा रक्षणा, तैसा मी पतित तुझी माझी परिमित, पावन करून घेत यशवंत भक्तवत्सल. त्वा दिला अधिकार परी मी गर्दभ साचार, अश्व तू मज करणार ऐसा थोर एकचितू. हा मम विश्वास तूच मम मांदुस, यशवंता बहु आस श्वास धरोनी पदासी. याचा अर्थ पाहूया. अनुसंधान म्हणजे दुसरे तिसरे काही नसून उठताना, बसताना, देताना, घेताना, जेवताना, बोलताना, जप पठण करताना, गप्पा गोष्टी करताना श्री गुरूंना न विसरणे म्हणजे अनुसंधान होय. आपण करणाऱ्या सर्व क्रियेमध्ये गुरु ओतप्रत भरलेला असावा. हे अनुसंधान गुरुकृपेने भगवंतापर्यंत पोहोचते. ते अनुसंधान मी टिकवेन असा निश्चय करावा.
प्रवाहाविरुद्ध पोहणे म्हणजे अनुसंधान होय. म्हणून हे दातारा, तुझी आठवण दे, करुणा करा, कृपा कर, करुणेचा झरा वाहू दे. तू तर सर्व जगाचे पाहतो आहेस, त्याच जगातील आम्ही जीव आहोत. तुझ्या कृपेचे तहानलेले आहोत. असे असता मला तू वाऱ्यावर का सोडतोस? सोडणार नाहीस याचा विश्वास आम्हाला आहे. आम्ही बोलतो ते सत्यच आहे. या विश्वासाने हाती लेखणी घेतली. आता खंड पडून देऊ नकोस, माझा हात धरून तू लिहून घे. आपल्या माणसाच्या वेदना मित्रच जाणून घेतो. तू माझा मित्र हो, मी कसाही असलो, अगदी कसाही असलो. जल जसे गरीब हिंस्त्र अमीर पाहत नाही, समान कृपा करणारे पाणी व तू एकच आहेस. ज्याचे वेड त्याला गोड असते. काही ठिकाणी विषय गोड तर काही ठिकाणी व्यसन गोड होते. मग चिलमीला सदैव चूड लावली जाते, तशी श्रीहरी तुझ्या भजनी प्रीती असावी. तुझ्या हृदयाशी मला धर असे मागावे. हेच गुरु शिकवित असतात. ईश्वराविषयीची तळमळ असेल तर त्याच्या प्राप्तीची गरज वाढते, तळमळ वाढते, हीच लाभाची गोष्ट होय. गुरुकडे पाहिले की तो क्षणात ईश्वर वाटतो. हीच सद्गुरूच्या अस्तित्वाची खरी खूण आहे. आणि हीच खरी गोष्ट हीच की सद्गुरु परता देव नाही. हे सद्गुरु रूप, तू विश्वरूप आहेस, चित स्वरूप आहेस, अरूपा अव्यया म्हणजे निर्गुण निराकार आहेस. तुला सगुण म्हणावे की निर्गुण? वेदाचा वक्ता, शास्त्र जनिता, वेदशास्त्र संमत्ता आहेस. तुला नक्की काय संबोधावे? तुझे सर्व काही मिळाले, आता तुझा भाव नको काहीच्या बाही. तू माझ्या अंतर्बाह्य संचरला आहेस. तूच सर्वत्र मला आता दिसतो आहेस. तुझे जागरण मांडायचे तर विषय तुझाच. क्षणाक्षणाला लाभ घडवतोस. आता अंतर देऊ नकोस, कारण तू धर्माची मूर्ती, तूच सर्व काही घडवणे तुझ्याच हाती आहे. आता त्या कारणाने पाप पुण्याची भीतीच उरत नाही. डोळ्यांनी तुझे रूप पाहावे, कानाने तुझे गुण ऐकावेत, हाताने तुझी पूजा करावी, सत्कर्म व्हावे, मनाला जीवाची शिवाची गाठ पडावी हा ध्यास असावा. मुखाने तुझे नाम यावे. हे गुरुराया, आता आस पुरवावी, उदास करू नये. ग्रंथास आशीर्वाद असावा. देह म्हणजे रानात जसे बुजगावणे, चोरांना भीती वाटावी म्हणून उभे केलेले असते, तसा मी पापी, पण तुझी प्रीत जुळली, पावन करून घे. हे भक्तवत्सला, तू अधिकार the less, पण मी गाढव. मला खात्री आहे सकळा समक्ष या गाढवाचे तू घोडे करणार.
असा तू एकच थोर आहेस, हा माझा विश्वास आहे. तूच माझे धन, तूच माझी आस, श्वास, विश्वास धरून तुझ्या पायाशी आलो आहे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय.